नमस्कार. आता दिवाळीचा सण येतो. एक सकाळीच डोक्यामध्ये कल्पना सुचली. आपण दिवाळीच्या दिवसामध्ये मिठाई वाटतो, आपण घरी मिठाई बनवतो किंवा करंजा लाडू सगळे प्रकार बनवतो आणि फटाके फोडतो. फटाके फोडून फक्त आपण ते पैसे वाया घालवतो, म्हणजे दूर होतो. आता एक फटाका फोडला काय आणि 10 फटाके फोडले काय. मग ज्या दिवशी तुम्ही 1000 रुपये फोडाल फटाके, एक दिवस फटाके नका फोडू. बरं, त्या दिवशी जर फटाके फोडले नाही तर त्या दिवशी 1000 रुपये वाचले, 1000 रुपये मग काय करायचे? तर आपण ते 1000 रुपये किंवा 500 रुपये, 100 रुपये, 50 रुपये एका निराधार मुलांना शिक्षणासाठी वापरू शकतो किंवा त्यांना मदत म्हणून आपण ते पैसे देऊ शकतो. अशी एक जबाबदार संस्था माझ्याकडे आहे. खरं तर मी आर्थिक व्यवहारापासून लांब आहे कोणाचा, म्हणजे कोणाकडनं पैसे मागणं किंवा QR code देणं व्हॉट्सअपला आणि पैसे मागणं हे मला माझ्या पटण्याच्या पलीकडे येते. तर माझ्या मित्रमंडळींना हे मी आवाहन करतो. बरीचशी लोकं मी जे काय काम करतो सामाजिक क्षेत्रामध्ये, आरोग्य क्षेत्रामध्ये किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये एखाद्या गरजूला, गरजवंताला मदत करण्याचं काम करतो मी. बरं, ह्या गोष्टीमध्ये मी एवढा पण आर्थिकदृष्ट्या कॅपेबल नाही की मी भरमसाठ मदत करू शकतो किंवा एखादी संस्था चालवण्यासाठी घेऊ शकतो. त्याकरता आपण हे सगळ्यांचं मित्रमंडळ, जो काय मित्रपरिवार आहे त्यांच्यामार्फत प्रत्येकी समजा 500 रुपये किंवा 1000 रुपये जर आपण त्या संस्थेला मदत दिली तर ते जबाबदारपणे ते शिक्षण संस्था त्या मुलांना शिक्षणाकरता त्या पैशाचा उपयोग करेल. आपल्या परिसरामध्ये 2010पासून एक नवजीवन आधार संस्था म्हणून काम करते. शहरातली मुलं ज्यांना आई आहे, कोणाला वडील नाहीत, अशी निराधार मुलं की जी रेल्वे स्टेशनवरती भीक मागायचं काम करतात किंवा गांजा, चरस, चोरीच्या मार्गानंतर मोठी होऊन ते पुढे जातात, कारण त्यांच्याकडे कोणताही पेपर नसतो, कोणताही आधार कार्ड नसतं, कोणताही जन्माचा पुरावा नसतो.
किंवा कुठल्या तरी मंदिराच्या बाहेर कोणतरी घेऊन जातं आणि त्यांना भीक मागायला लावतं. मुंबईमध्ये असे बरेच प्रकार होतात. अशी बरीच लोकं आहेत की अशा लोकांना, अशा मुलांना जमा करतात आणि त्यांना भीक मागायला लावतात आणि संध्याकाळी त्यांना पोटापुरतं खायला येतात आणि त्यांनी जमवलेले पैसे घेऊन जातात. अशी बरीच लोकं मुंबईमध्ये व्यवसाय म्हणून हा करतात, ही काम करतात. अशी मुलं आपल्याकडे आहेत. साधारणतः आत्ता सध्या 20 मुलं आहेत. नवजीवन आधार संस्था ही संस्था त्यांना त्यांच्याकडे ठेवून त्यांचा सांभाळ करून त्यांना शाळेत पाठवते आणि शिक्षण देते. तर अशा संस्थेसाठी जर आपण मदत केली तर ते मुलं शिकतील चांगली, किंवा गांजा व्यसनाधीन मुलं होणार नाहीत, चोरी वगैरे याच्याकडे मुलं जाणार नाहीत किंवा भीक मागणार नाहीत. जर आपल्याला इच्छा असेल तर आपण 100, 200 किंवा 500 किंवा 1000 फटाके न फोडता, फटाक्याचा धूर काढण्यापेक्षा, वायफळ धूर काढण्यापेक्षा ते पैसे जर आपण आपल्याला वाटलं तर कोणावरही जबरदस्ती नाही. मी तुम्हाला QR code माझ्या ह्याच्यावर देईल, त्याच्यावर मला माझा नंबर पर्सनल नंबर देईल तुम्ही, किंवा त्या संस्थेचा नंबर देईल, QR code देईल, त्या संस्था चालकांचा नंबर देईल. अगदी छोटी आहे एकदम संस्था, अगदी सुरेश तायडे म्हणून ते संस्थापक आहेत, त्यांची मिसेस आणि ते दोघंजणं त्या मुलांचा सांभाळ करतात. शाळेत नेण्यापासून त्यांना जेवण देण्यापासून त्यांना घरी क्लासेस त्यांचे घेण्यापासून सकाळी व्यायाम ते त्यांचे कपड्याची व्यवस्था, ते त्यांना जेवायचं कसं, अक्षर शुद्धलेखन कसं काढायचं, ह्या सगळ्या गोष्टी ते स्वतः त्या मुलांना शिकवतात. अशी सध्या 20 मुलं त्यांच्याकडे आहेत शहरातली. आणि ही संस्था आपल्या अंबाडी नाक्यापासून वज्रेश्वरी रोडकडे झिडका येथे आहे. आपला हा उपक्रम इथेच थांबणार असून आपल्याला बऱ्याच प्रमाणात मोठी संस्था ही उभी करायची आहे, बऱ्याच लोकांना शिक्षण द्यायचं आहे. तसं ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी भागामध्ये बऱ्याच शासकीय आदिवासी आश्रमशाळा आहेत, शासनाच्या शाळा आहेत, ते देखील मोफत काम हे शिक्षण होतं यांचं. पण आपण आपल्या परीने आपली जबाबदारी एक भारतीय नागरिक म्हणून आपण ह्या मुलांना शिकवलं ते आपली जबाबदारी बनते असं मला वाटतं. बघा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्या QR कोडला, त्या संस्थेचा नवजीवन आधार संस्था या संस्थेचा QR code देतो मी तुम्हाला. कारण प्रत्येकजण काय करतो ह्या दिवाळीच्या ह्याच्यामध्ये प्रत्येकजण आणून मिठाई देतो. आता त्या मिठाईचं करायचं काय?
एवढ्या भरमसाठ प्रमाणात मिठाई येते की ती मिठाई 8 दिवसामध्ये खराब होते पूर्ण. तर त्यामुळे मिठाईचा काहीच उपयोग होत नाही आणि मिठाई खाऊन मुलं किती खाणार आहेत. त्यापेक्षा शिक्षण उपयोगी त्यांना साहित्य दिलं किंवा त्यांना आर्थिक मदत केली शिक्षणासाठी, ती संस्था काळजीपूर्वक वापरेल, त्यांच्यावर माझं नियंत्रण असतं, लक्ष असतं, ती संस्था कुठे कुठे पैसे वापरते. तर अशा पद्धतीचा उपक्रम केला आपण तर आपण बऱ्याच लोकांना, ह्या शिक्षणापासून वंचित राहिलेल्या लोकांना, मुलांना शिक्षण देऊ शकतो आणि ती मुलं शिकू शकतात. धन्यवाद.